नमस्कार, कृषी विभाग महाराष्ट्र शासन धाराशिव आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज आता यूट्यूबच्या पुढच्या सिरीजमध्ये आज रेशीम उद्योगाबद्दल आम्ही Nipani ला आलो Nipani ला आलेलो आहोत. तर आमच्या सहकारी विषय मॅडम येतात. मॅडम सहर्ष स्वागत.
नमस्कार नमस्कार.
<laughs> तर रेशीमचं प्लॉटसाठी आलेलो आहोत आज. तर तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी जयचंद हरिश्चंद्र गुंड, राहणार Nipani, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
बरं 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 आता तर तुम्हाला प्रश्न म्हणजे चालूच करू आपण. तर किती एकरचा प्लॉट आहे आता आपल्या तुतीचा?
एक एकरचा आहे.
एक एकरचा प्लॉट आहे. किती दिवस झालं करता हे?
आता हा प्लॉट दोन वर्षापासून शेत चालू केलेला आहे.
बरं. आणि पहिलं जुने काही अनुभव ह्याचा काही?
अं, जुने एक पंधरा वर्षापासून रेशीम आहे आपलं, पंधरा वर्षापासून आहे.
पंधरा वर्षापासून रेशीम करताय का?
पण मध्ये ते बंद बंद केल्यानंतर आता एम आर एस म्हणजे नवीन लागवड केलेली आहे.
बरं बरं, एमर्जन्सीमधून लागत समजा तुम्ही.
हम्म, हम्म.
तर आता प्रश्न म्हणजे की बाबा रेशीम कसं परवडतं नेमकं काय स- पारंपरिक पिकापेक्षा?
पारंपरिक पिकापेक्षा म्हणलं तर ऊसापेक्षा डबल मध्ये चालतोय उद्योग हा.
उशापासून?
ऊसाचे.